नमस्कार. आज बारा मार्च दोन हजार चोवीस देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते फलटण बारामती या रेल्वे प्रकल्पाचे भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. मला अत्याधिक आनंद होत आहे की हा अठ्ठावीस वर्ष हा रखडलेला रेल्वे मार्ग, माझे वडील तत्कालीन खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर, हा रेल्वे प्रकल्प होणे हे त्यांचं स्वप्न होतं, फलटण-बारामती रेल्वे प्रकल्प होणे. पण फलटणपर्यंत अतिशय घाणेरडा राजकारणामुळं हा रेल्वे प्रकल्प झाला नाही. मी आणि आज आजचा हा खरंच माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यातला हा सर्वात भावनिक क्षण होता की त्यांच्या संसदीय कारकिर्दीमध्ये हा रेल्वे मार्ग त्यांनी मंजूर केला, पण मंजुरीनंतर या रे याला निधीची तरतूद किंवा आवश्यक शासनाच्या राज्य सरकारच्या मंजुरी, त्याच्याबरोबर जागेचं अधिग्रहण हे काही होऊ शकलं नव्हतं. माझ्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा आशीर्वाद या रेल्वे प्रकल्पाला मिळाला. त्याचप्रमाणे देशाचे रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो आणखी त्यांनी या प्रकल्पासाठी आशीर्वाद दिला. आदरणीय दानवे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री, तसं या प्रकल्पाचा ज्यांनी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाच्या पाठीमागे ज्यांनी आपली ताकद उभी केली ते राज्याचे उपमुख्यमंत्री माझे नेते, या राज्याचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, या सर्व नेते मंडळींचंही मी खऱ्या अर्थाने मनाने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी या प्रकल्पासाठी आपला ताकद लावली आणि म्हणूनच हा रेल्वे प्रकल्प आता प्रत्यक्षात त्याची पायाभरणी होऊन उद्यापासून याचं काम चालू होत आहे. तेराशे कोटी रुपयाच्या या रेल्वे मार्गामुळं या रेल्वे प्रवाशांचं, त्याचबरोबर या भागाचा विकासाचा महामार्ग खुला होणार आहे आणि दक्षिणेकडून दिल्लीकडे जाणाऱ्या जवळपास सत्तर किलोमीटर अंतर रेल्वेचं वाचणार आहे. याच्यामुळं या भागाच्या, या माढा मतदारसंघाचा, या फलटण तालुक्याच्या प्रगतीची वाटचाल चालू होताना मी अतिशय भावनिक, अतिशय मी आनंदी आहे आणि कोण मला आज देशाचे पंतप्रधान यांचे आभार मानण्याकरता माझ्याकडे शब्द नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र. राईट.